अतिशय सुंदर असा हिचा फ्लॅट आहे आणि तिनं खूप छान ठेवला आहे आणि छान मेंटेन केलेला आहे. हां, आता सुनंदा, आपण काय काय साहित्य घेतलं याला?
हे डाळीचं पीठ आहे, म्हणजे डाळ्याचं.
म्हणजे डाळ्याचं जे आपण फुटाण्याची डाळ म्हणतो त्याचं पीठ हे 2 वाट्या घेतलं, म्हणजे ह्या मापाने 2 वाट्या घेतलेल्या आहेत.
हां, त्याचं पीठ आहे. 2 वाट्या घ्यायचं. 3 वाट्या. हां,
आणि तांदळाचं पीठ आपण 3 वाट्या घ्या, म्हणजे एका भांड्याला 1.5 वाटी तांदळाचं पीठ असं हे प्रमाण आहे.
3 वाट्या घ्यायचं आहे. एकाच दीड, एकाच दीड.
त्यामुळे आता हे 2 वाट्या घेतले तर हे 3 वाट्या तांदळाचं पीठ घेणार आहे.
हं, हं.
आणि इथे ओवा आहे, तीळ आहे, मीठ आहे, तिखट आहे आणि त्यातलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोणी.
मीठ आहे आणि
ह्याच्यामध्ये लोणी घालून आपल्याला ही चकली करायची आहे.
हां
मग आता सुरुवात करूया. हे 5 वाटी झाले की आपलं 2 वाट्या डाळ्याचं पीठ आणि 3 वाटी तांदळाचं पीठ, असे 5 वाटी पीठ आहे.
ते आणि डाळ. हां हां
आता ह्याच्यात हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
घेतलं.
त्याच्यात आता आपण तिखट मीठ वगैरे घालणार आहे, तीळ, ओवा हे सगळं घालायचं आहे आपल्याला.
हां, त्यामध्ये मी तीळ घालते थोडे. हं.
मीठ, ओवा
नंतर ओवा घालते. हं, एवढा पाहिजे की नाही
असंच आहे.
ओवा जरासा असा त्याने करून घालायचा.
म्हणजे ह्या चकलीचे वैशिष्ट्य म्हणजे भाजणी नाही, त्यामुळे खूप टेन्शनच काही राहत नाही अजिबात.
अजून लागेल.
आणि इतकी पटकन होणारी गोष्ट आहे आणि इतकी सुरेख चकली होती.
मीठ घालते. हां,
म्हणजे ही ऑफिसला असताना आम्ही खाल्लेली आहे चकली आणि त्यामुळे आम्हाला जास्त उत्सुकता आहे, कारण आम्हाला पण बघायचे आहे की ती कशी करते ती.
2 चमचे लोणी घालते. हां
हो अगो, म्हणजे 1 मिनिट हां, 2 चमचे लोणी म्हणजे पातळ नाही करायचंय का?
हं. काय
पातळ करायचं नाही लोणी?
नाही नाही, आता ताजंच आहे ना, ताजं लोणी घालते.
हो नाही, आम्हाला काय वाटायचं की ते पातळ करून तू लोणी घालतेस.
पातळ नाही, नाही नाही, कच्चंच घालायचं, कच्चंच घालायचं.
ओके ओके,
म्हणजे लागेल तसं घालणार मी. हां, नंतर म्हणजे लागलं तर आणि घालणार. हां हां
वाटलं तर. ओके, 2 मोठे चमचे लोणी घातलेलं आहे. 5 वाट्या पिठाला 2 मोठे चमचे लोणी घातलेलं आहे.
हं, हं.
सगळं एकदम भिजवायचं का मग?
एकदमच भिजवायचं गार पाण्यात. हळद नाही
हां, हळद आपण याच्यामध्ये घालणार नाही कारण त्याचा काळपट रंग येऊ शकतो म्हणून.
आणि मऊ पडते, मऊ पडते.
आणि हळद घातली की मऊ पडते चकली, म्हणून त्याच्यामध्ये आपण हळद नाही घालणार आहे.
हं, हं. अजून थोडं लोणी घालते काय?
घालायचं आहे? हां, अजून थोडं लोणी घालायचं आहे आपल्याला.
हं. लागेल तर बस, आता लागणार नाही.
म्हणजे आता ह्या 5 वाट्या पिठाला, 5 वाट्या पिठाला 3 चमचे घातले.
पाणी घाल, गार पाण्यातच भिजवायचं. हां. हं.
लोण्याची हायगाई करायची नाही असं दिसतंय, <laughs> त्यामुळे 3 चमचे मोठे लोणी घातलेले आहे आणि गार पाण्यामध्ये हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि माझी आणखीन एक मैत्रीण इथे आलेली आहे, अलका देवस्थळी. हा आमचा सगळा ग्रुप आहे आणि एकदम टेस्टी टेस्टी जे पदार्थ बनवणाऱ्यातली ही पण आहे. आता हिला मी विचारणार आहे की तू मला कुठली रेसिपी.
आता तिने केली आहे खरं म्हणजे हे तडपे पोहे.
हो नाही, ती पण अतिशय अलका देवस्थळी ही पण अतिशय सुंदर पदार्थ करते आणि ती आता बघू कधी योग येतोय तर ती पण आपल्याला रेसिपी एक दाखवणार आहे. आता हे आपल्याला खूप घट्ट मळायचं का रेग्युलर नेहमी आपण चकलीला मळतो तसंच मळायचं का?
चकलीला मळतो मऊ, म्हणजे असं जरासं हे यायला पाहिजे, म्हणजे असं एकदम घट्ट झालं तर हे होणार नाही ना, तुटणार.
हां हां, कारण ही चकली ना पूर्णपणे वेगळी आहे, म्हणजे आपल्या नेहमीच्या रेग्युलर सारखी नाही, म्हणून मी हे सुद्धा तिला विचारते की कितपत ते घट्ट आणि सैल करायचंय म्हणून.
हं.
मऊ व्हायला पाहिजे.
थोडंसं मऊ असं करायचं ना?
हं. नाही तर तुटणार ना मग, ते तुटते.
हो, तुटणार. बरं, इकडे तेल तापत ठेवायला ठेवू का?
हां, तिकडे ठेव.
हे आता हे ठेवायला लागत नाही ना, लगेच करता येतात का आपल्याला?
नाही, लगेच करायचं, लगेच करायचं.
ओके, म्हणजे ठेवायचं नाहीये.
नाही नाही.
तोपर्यंत इकडे कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, कारण आपल्याला लगेच चकल्या करायच्या आहेत. ते पीठ तसं ठेवायचं नाहीये, लगेच चकली करायला घ्यायची, त्यामुळे एका बाजूला तेल तापत ठेवलेलं आहे.
हं.
हां, असं छान मळून घ्यायचं आणि थोडं थोडं मळून मळून त्याच्या चकल्या करायच्या.
हां. हं.
हे मोठं करू का ग गॅस? कारण तुझं लगेचच होणार असं दिसतंय.
हो, कर की.
अगं बाई, छान पडते की ग. एरवी आमची भाजणीची करताना 17 वेळा काही वेळा तुकडे पडतात, पण सुरेख वा.
अगदी एकसंध.
आणि काटा पण अगदी छान आलाय, छानच मस्त. आणि तेल कडकडीत घ्यायचं ना तापून.
हो,
हा चकलीचा विषय म्हणजे आपल्याला का खूप टेन्शन असतं, पण ही टेन्शन विरहित चकली आता होणार आहे आणि मी यावेळी आता अशीच करणार आहे.
हे गडहिंग्लजच आहे.
तेल चांगलं ताव यायला पाहिजे तेलाला.
हं.
आणि मग अजून असं मोठाच ठेवायचं का?
हा, मोठा झाला ठीक आहे. पहिला जरा असं जास्त गरम झाल्यावर होतं ना म्हणून.
हां, किती सोपं आहे ग खरंच.
बघू का का पालटवू का?
हं. हां.
बघते. हां, व्हायला लागलेत बघ.
तळतं. हां. तळली मी आता बघ मी जरा.
हो हो, बरोबर.
ती जरा हे झाली.
हां, नाही नाही, असू दे, काही प्रश्न नाही. हां, म्हणजे नाही, म्हणजे विरघळणं हा प्रकार काही नाही होत आहे. मला जरा वाटलेलं की लोणियामुळे काय होतंय म्हणून, पण अगदी व्यवस्थित चकली आपली ही तळून होत आलेली आहे.
हं.
आणि आता आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. वा, रंग काय सुंदर आलाय गो, खूप सुंदर.
हं.
म्हणजे आता आता कधी खायची चकली असं झालंय मला. नाही, खरोखर सुरेख कलर. आणि ती बघताना चकली अशी आपल्याला ओळखते की अशी खमंग आणि खुसखुशीत अशी चकली झालेली आहे आणि अतिशय सोपी आहे करायला.
हां. हं.
हां, आता गॅस आपण मोठा करूनच चकल्या घालतोय आणि मोठा करूनच आपल्याला चकल्या तळायच्या आहेत. आणि चकल्या अतिशय सुंदर खमंग खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. म्हणजे दिसताना तर दिसतायत, अजून टेस्ट घ्यायची आहे मी. हां, बस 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 बस, बरोबर बसल्यावर वास पण मस्त यायला लागलाय. म्हणजे मला वाटलं होतं की धने जिरे पूडची गरज आहे, पण तीही गरज नाही आहे. नुसतं ओवा, तीळ, तिखट, मीठ एवढंच घातलेलं आहे ते आपण. अतिशय कमी साहित्यात मस्त चकली होती. आणि ही अतिशय खमंग खुसखुशीत अशी चकली एकदम सोपी करायला, सोपी, कमी साहित्यामध्ये तयार झालेली आहे.
हं.
आणि ही अतिशय ह्याचा काटा सुद्धा आपण जर बघितला चकलीचा, अतिशय सुंदर. आणि मी एक ही मोडून दाखवते, अतिशय कुरकुरीत आणि याला अशी मध्ये नळी सुद्धा पडलेली आहे. अति म्हणजे चकली कशी झाली आहे ते ओळखायचं एक हे प्रमाण आहे की आतमध्ये पोकळ अशी झालेली, अतिशय खमंग आणि खुसखुशीत चकली तयार झालेली आहे. त्याची पण काही गरज नाही का?
ती गरम आहे त्यामुळे त्याची.